विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर शिक्षक, कोकण पदवीधर आणि नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचे निकाल समोर आलेत. त्यानुसार मुंबई पदवीधर निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अनिल परब तर मुंबई शिक्षक मतदारसंघातून ज. मो. अभ्यंकर हे विजयी झालेत. लोकसभा निवडणुकीत ठाकरे गटानं 3 जागा जिंकल्या असताना त्या मागोमाग झालेल्या विधान परिषदेच्या मुंबईतील दोन्ही मतदारसंघावरही त्यांनी झेंडा रोवलाय. मुंबई पदवीधर मतदारसंघात 1.5 लाखांच्या आसपास मतदार असून गेली 30 वर्ष शिवसेनेच्या ताब्यात असलेला हा मतदारसंघ कायम ठेवण्याचं ठाकरे यांच्या शिवसेनेपुढे मोठं आव्हान होतं. यावेळी भाजपचे किरण शेलार यांच्यासाठी भाजपनं मुंबईतील आपली सर्व यंत्रणा कामाला लावली होती, मात्र त्यात त्यांना यश मिळू शकलं नाही. अनिल परब 26,012 मतांनी विजयी झालेत. मुंबई शिक्षक मतदारसंघात पंचरंगी लढत झाली. या मतदारसंघात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे अभ्यंकर, भाजपचे शिवनाथ दराडे, शिक्षक भारतीचे सुभाष मोरे, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं पुरस्कृत केलेले शिवाजी शेंडगे आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवाजी नलावडे हे 5 उमेदवार रिंगणात होते. यात अभ्यंकर यांनी बाजी मारली आहे. दरम्यान मुंबईवर ठाकरेंचा वर्चस्व असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय, कारण विधानसभा, लोकसभा आणि विधान परिषद अशा 3 प्रकारच्या निवडणुकीत ठाकरे गटानं आघाडी घेतली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत ठाकरेंनी लढवलेल्या 4 पैकी 3 जागांवर त्यांनी विजय मिळवलाय. अरविंद सावंत, अनिल देसाई आणि संजय दिना पाटील हे विजयी झालेत. विधानसभा पोटनिवडणूक, लोकसभा आणि विधान परिषद अशा तिन्ही निवडणुकीत ठाकरे गटानं मुंबईत विजय मिळवला असल्यानं आगामी विधानसभा निवडणुका आणि महापालिका निवडणुकांमध्ये भाजप शिवसेना महायुतीची धाकधूक वाढण्याची शक्यता आहे. Bureau report, Maharashtra news 24.